संजय साबळे, मी आता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अ, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बोंदलापुरी. मी एक प्रोजेक्ट बनवला आहे. याच्या पेट्रोल आणि पाणी यापासून मी अ, गॅस तयार केलेला आहे.
तर हे बघू शकता तुम्ही मित्रांनो.
आता हे बघू शकतात मित्रांनो तुम्ही, मी याच्यापासून गॅस निर्मिती केलेली आहे आणि आपण हे स्टोव पण काढून आपण ह्या नळीपासून पण तयार करू शकतो. अरे की तू
तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, यांनी
हे बघू शकतात मित्रांनो तुम्ही, हे खूप सोपा आहे प्रयोग, घरच्या घरी बनवलेला आहे.
घरच्या घरी बनवलेलं आहे.
याला
त्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे
त्याच्यामध्ये पेट्रोल, पाणी आणि तीन नळ्या.
बघा मित्रांनो. तुमचं गॅस सिलेंडरचे पैसे वाचवलेत. एक दोन बिसलेरी घेतलेत, तीन नळ्या आहेत आणि थोडंसं पेट्रोल आणि पाणी आहे. असे या मुलांनी बनवलं आहे. हा एक हा सागर आहे आणि तू
विराज विराज सुनील साळवे.
झडपीचाच आहे ना, जिल्हा परिषद शाळेचाच आहे.
हम्म.
या दोघांनी मिळून असा उपक्रम बनवला आहे. सो तुम्हाला आवडलाच तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कुठं मोठ्या याच्यामध्ये जर यांना संधी मिळाली तर नक्की यांना सपोर्ट करा. भविष्यात खूप मोठे होतील हे. बघा ना, आता हे सातवीला आहेत तर ह्यांनी एवढा मोठा उपक्रम राबवला आहे, म्हणजे बनवला आहे त्यांनी, <clears throat> प्रकल्प बनवत आहेत. जर अजून सपोर्ट मिळाला तुमचा तर खूप पुढे जातील ते. सो तुम्ही सपोर्ट करा त्यांना. हे बघू शकता तुम्ही. धन्यवाद.